तुम्ही शेतजमीन खरेदी करण्याचे ठरवले आहे, परंतु शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी त्याचे नियम काय आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस त्यातील कलम त्रेसष्ट नुसार जो व्यक्ती शेतकरी नाही तो व्यक्ती जमीन खरेदी करू शकत नाही, कारण त्याला जमीन खरेदी करण्यासाठी प्रतिबंध आहे. कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम या कायद्याचा उद्देश फक्त कुळ आणि जमीनदार यांच्यातील नातेसंबंध हे नियंत्रण ठेवणे एवढाच आहे. म्हणून येथे प्रश्न असाही निर्माण होतो की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही शेतजमीन खरेदी करू शकते का? तर येथे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही शेतजमीन खरेदी करू शकत नाही. तसेच याच कायद्यातील कलम दोन उपकलम दोन नुसार शेतकरी म्हणजे व्यक्तिशः जमीन कसणारी व्यक्ती. आता व्यक्तिशः जमीन कसणे म्हणजे स्वतःच्या परिश्रमाने किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या परिश्रमाने किंवा मजुरामार्फत रोख मजुरी देऊन जमीन कसून घेणे. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीची जमीन ही सार्वजनिक कामासाठी संपादन झालेली असेल तर या कायद्यातील कलम त्रेसष्ट नुसार त्या व्यक्तीला ती जमीन संपादन झाल्याच्या तारखेपासून दहा वर्षाच्या कालावधीपर्यंत शेतकरी म्हणून मानले जात होते. परंतु या कायद्यामध्ये सन दोन हजार चौदा साली शासन सुधारनुसार ज्या व्यक्तीची जमीन संपादनात गेलेली आहे त्याच्या वारसांना देखील शेतकरी मानण्यात यावे अशी सुधारणा करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीने जर शेतजमीन ही नोंदणीकृत दस्ताने खरेदी केलेली आहे तर अशा वेळी तो व्यक्ती शेतकरी आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयाला नसून तो महसूल अधिकाऱ्यांना आहे, ही बाब लक्षात घ्या. म्हणूनच तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर महाराष्ट्रामध्ये तोच व्यक्ती जमीन खरेदी करू शकतो जो शेतकरी आहे. त्यामुळे ही बाब देखील लक्षात घ्या. आणि बिगर शेतकरी व्यक्तीला जर शेतजमीन खरेदी करायची असेल तर त्याने तशी परवानगी सक्षम महसूल अधिकाऱ्याकडनं घेतल्यानंतर तो तशी जमीन खरेदी करू शकतो.